वर्णानुक्रमे शब्द लावत असताना लक्षात ठेवावयाच्या बाबी. शब्द अ ते ज्ञ या क्रमाने लावायचे असतात. अ, आ, इ, ई अशाप्रमाणे. पुढील शब्द वर्णानुक्रमे लावा. छत्री, इमारत, कागद, लाकूड, तलवार, नदी, डमरू, हत्ती. हे शब्द वर्णानुक्रमे लावत असताना आपल्याला अ पासून ते ज्ञ पर्यंत या अक्षरांचा क्रम माहिती असणे गरजेचं आहे. अ, आ, इ, ई. अक्षरामध्ये सर्वप्रथम ई पासून तयार होणारा शब्द आहे तो इमारत सुरुवातीला घ्यावा लागेल. त्यानंतर ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, क. कचा शब्द आहे बघा, क पासून आहे कागद, तो कागद शब्द दुसऱ्यांदा घ्यावा लागेल. कच्या नंतर ख, ग, घ, च, छ. छचा शब्द आहे छत्री, म्हणून छत्री शब्द लिहावा लागेल. यानंतर ज, झ, ट, ठ, ड. डचा शब्द आहे म्हणून आपल्याला डमरू शब्द घ्यावा लागेल. यानंतर ढ, न, त. तचा शब्द तलवार आहे, तो तलवार शब्द घ्यावा लागेल. त्यानंतर तच्या पुढे लागेल म्हणावं लागेल थ, द, ध, न, न. न पासून शब्द आहे नदी, म्हणून नदी शब्द घ्यावा लागेल. नंतर आहे प, फ, ब, भ, म, य, र, ल. लचा शब्द आहे बघा आपल्याकडे लाकूड, म्हणून लाकूड शब्द पुढे लिहावा लागेल. त्यानंतर येतं बघा व, श, श, स, ह. हचा शब्द आहे हत्ती आणि म्हणून शेवटी हत्ती हा शब्द लिहावा लागेल. यावरून वरील शब्दांचा वर्णानुक्रम इमारत, कागद, छत्री, डमरू, तलवार, नदी, लाकूड, हत्ती असा होतो. आणखी एक उदाहरण पाहूया. कावळा, केस, किसन, कमळ, कैलास, कुदळ, कौतुक, कोळसा अशी शब्द वर्णानुक्रमे लावत असताना अ ते ज्ञ अशा अक्षरांचा वर्णानुक्रम या ठिकाणी चालणार नाही. तर सगळ्यांचे पहिलं अक्षर क आहे, म्हणून क ची बाराखडी किंवा 14 खडी आता आपल्याला पाहावी लागेल. क, का, की, की, कु, के, क्या, कै, को, क, कौ, कम, कहा या 12 खडीचा 14 खडीचा वापर करून आपल्याला वर्णानुक्रम शब्द लावा लागतील. सर्वात प्रथम क, कचा शब्द आहे का? तर आहे, म्हणून कमळ, सुरुवातीला कमळ शब्द येईल. त्यानंतर कच्या नंतर का, काचा कावळा शब्द आहे म्हणून 2 नंबरला कावळा. कला पहिली वेलांटी की, कीचा शब्द आहे किसन, म्हणून तो तिसऱ्यांदा किसन येणार. कला दुसरी वेलांटी की, शब्द नाही म्हणून पुढचा बघूया. कला पहिला उकार कु, कुचा शब्द आहे कुदळ, म्हणून तो आपण कुदळ शब्द घेऊया. त्यानंतर दुसरा उकार कुचा शब्द नाही. कवर एक मात्रा के आहे केस, म्हणून पुढचा शब्द हा केस येईल. कवर चंद्र म्हणजेच कॅ, कॅचा शब्द या ठिकाणी नाही. पुढे कवर दोन मात्रे कै, कैचा शब्द आहे कैलास, म्हणून कैलास घेऊया. त्यानंतर कला एक काना एक मात्रा को, कोचा शब्द आहे कोळसा, म्हणून कोळसा शब्द घेऊया. क, कचा शब्द या ठिकाणी नाही. पुढे येतं कौ, कौचा शब्द आहे कौतुक, आणि म्हणून सर्वात शेवटी कौतुक हा शब्द येईल. म्हणून या शब्दांचा वर्णानुक्रम लावत गेल्यास कमळ, कावळा, किसन, कुदळ, केस, कैलास, कोळसा आणि कौतुक असा लावावा लागेल. या अशा प्रकारचे शब्दांचा वर्णानुक्रम लावत असताना आपल्याला 14 खडीचा वापर करून शब्दा वर्णानुक्रम लावावे लागतात.